गेले. त्या बुद्धांचं असं सांगणं आहे की अकुशल कर्म करू नका, कुशल कर्माचं तुम्ही संपादन करून पुण्य अर्जन करा. अशा पद्धतीने भगवंतांनी त्या आजीबाईंना अति साध्या सोप्या शब्दात या ठिकाणी सांगितलं. बऱ्याचशा लोकांना या ठिकाणी कर्म म्हणजे काय असतं, सिद्धांत काय प्रकार असतो, तर मला देखील तो आज या विषय या ठिकाणी जाणून घ्यायचे आणि धम्माचा चांगला अभ्यास असलेले या ठिकाणी जाधव सर आपल्याला लाभलेले आहेत. आणि
सांगितलं की कुशल कर्माचं तुम्ही संपादन करा आणि अकुशल कर्माला जेवढं होईल तेवढं त्यागण्याचा प्रयत्न करा. ह्याच सिद्धांतावर हा कर्म सिद्धांत अवलंबून आहे. तथागत बुद्धांनी सांगितलं की मनुष्य जीवन हे एकदाच मिळतं. याच्या आधी ज्या काही भ्रामक कल्पना असतील, जे काही संस्थापक येऊन गेले असतील नसतील, पण जे काही विद्वान म्हणून घेत असतील स्वतःला, त्यांनी सांगितलं असेल की पुन्हा पुन्हा मनुष्य जीवन मिळत असतं किंवा अमरत्व हे मिळत असतं, तर हे पहिल्याने डोक्यात काढून टाका. मनुष्य जीवन हे एकचदा मिळतं आणि त्या जीवनामध्ये त्या जीवनाचं तुम्ही सत्कार्य या मार्गाने जीवन व्यतीत करा आणि कुशल मधलं कुशल काम हे करत राहा. अकुशल कामांना, कर्मांना, कम्म आणि धम्म या आपल्या या बौद्ध धर्मातला मूळ पाया आहे. कम्म म्हणजे पाली भाषेमध्ये कम्म आणि आपण मराठीत त्याला कर्म म्हणतो, कार्य म्हणतो, क्रिया म्हणतो. जे जीवन जगत असताना आपण सहजरित्या ज्या काही कृती करत असतो सचेत मनाने, त्या गोष्टीला आपण कार्य म्हणायचं किंवा कर्म म्हणायचं. मग ते चांगल्या हेतूने केलेलं असेल तर चांगलं कार्य, पाली भाषेमध्ये त्याला कुशल कम्म म्हणतात. आणि जाणून बुजून आपण काही काय म्हणतात, काही लोकांचं मत असं असतं की माझ्याकडनं अनावधानाने होऊन गेलं. अनावधानाने होऊन गेलं म्हणजे त्याचं कुठेतरी तुझ्या मनामध्ये बीज होतं. एखाद्याला फसवायचं असेल आणि तो त्याच्याकडनं फसून पण जातो, तेव्हा तो काय म्हणतो की समोरचा व्यक्ती किती मूर्ख होता, सहज फसवलं मी त्याला. पण तो फसत नसतो, लक्षात ठेवा. त्याने फसवणारा जो असतो त्याच्या लायकीपेक्षा त्याला जास्त त्याच्यावर विश्वास टाकलेला असतो, म्हणून तो फसत असतो. आणि हे जे फसवणूक करतात किंवा गैरव्यवहार करतात त्याला अकुशल कम्म असं म्हटलेलं आहे. म्हणजे अकुशल कम्म म्हणजे वाईट कार्य.
बुद्धाने जगामध्ये सर्वात असा श्रेष्ठ असा धम्म दिला. धम्म काय करतो की मनुष्याच्या जीवन जगण्यात मध्ये जीवन जगत असताना जे काही स्वैराचाराकडे मनुष्य जीवन झुकत असतं, योगायोगाने लालसा कोणाला नसते, प्रत्येक जीवामध्ये लालसा बसलेली आहे, लालसेनेच जीवन परिपूर्ण आहे. म्हणून बुद्धाने सर्वप्रथम काय सांगितलं की लालसा, मोह त्यागा. आणि त्या लालसेमुळेच आपल्याकडनं वेळोवेळी अकुशल कर्म म्हणजे वाईट कार्य घडत असतं. आणि बुद्धाने त्याच्याचकडे आपलं लक्ष वेधलेलं आहे पुन्हा पुन्हा. ही एक आचारसंहिता दिलेली. आचारसंहिता मांडताना त्यांनी काय सांगितलं की तुम्ही पाप कर्म करू नका, म्हणजे अकुशल काम करू नका. अकुशल काम करत असताना मन जागृत ठेवा. बुद्ध या शब्दाचाच अर्थ आहे की जागृत व्यक्ती. जागृत व्यक्ती म्हणजे काय? जगामध्ये त्या गोष्टीचे पुन्हा पुन्हा पुनरावृत्ती केली गेली, पण वेगवेगळ्या अर्थाने वेगवेगळ्या संबोधनाने ती जगासमोर मांडण्यात आली आणि ती त्यांच्या नावावर खपवण्यात आली. म्हणजे बुद्धानंतर जेही धर्म जगामध्ये अस्तित्वात आले त्या धर्माच्या संस्थापकांनी बुद्धाचेच तत्व पण त्यांच्या नावाने खपवले. तू स्वयंदीप हो हे बुद्धाने सांगितले. तूच तुझ्या जीवनाचा नाथ आहे किंवा करता धरता आहे हे बुद्धाने सांगितलेलं आहे. पण कोणीतरी सांगतं की हे तर आमच्या धर्मात सांगितलेलं आहे, कोणी म्हणतं याही धर्मात सांगितलेलं आहे. मग त्यांचा जेव्हा उत्पत्तीचा काळ समोर येतो तेव्हा कळतं की हे बुद्धाने त्यांच्या 1000 1500 वर्षापूर्वी सांगून ठेवलेलं आहे. बुद्धाच्या जन्मानंतर, बुद्धाच्या जन्माआधी इतिहासामध्ये कुठेही कोणत्याही धर्माची निर्मिती किंवा कोणत्या तरी धर्म संस्थापकाने असं असं सांगितलं. काही धर्माचे तर संस्थापकच सापडत नाही. चार लोक जर भेटले त्यांच्यातले तर चार जणांचे नाव सांगतात, एवढंच काय 40 लोकांचं नाव सांगून टाकतात ते. पण बौद्ध धर्मामध्ये बुद्धाशिवाय या बौद्ध धर्माचा निर्माता त्यांच्या आधी कोणी सांगितलं जात नाही. आणि फक्त असं म्हटलं जातं की त्यांच्या आधी 28 बुद्ध होऊन गेले. बुद्ध म्हणजे काय की ज्यांनी बौद्ध धर्माचा संस्थापक म्हणजे ते संस्थापक होते किंवा त्यांनी धर्म स्थापन केला अशातली भानगड नाही. त्यांच्या आधी 28 जण जागृत झाले, ते बुद्ध पदाला पोहोचले, पण त्यांनी बौद्ध धर्माची स्थापना केलेली नव्हती, ते बौद्ध धर्माचे संस्थापक नव्हते. बुद्धाने सर्वप्रथम माणसाचं जीवन दुःखापासून वेगळं कसं होईल आणि दुःख कशासाठी आहे, दुःख कशामुळे निर्माण होतं या गोष्टीवर सर्वप्रथम बुद्धांनी विचार मांडण्याचा प्रयत्न केला आणि ते तत्व जगासमोर देण्याचा प्रयत्न केला. बुद्धांना ज्ञान प्राप्त झाल्यानंतर बुद्धांनी असं नाही म्हटलं की हे ज्ञान मी कोणाला देणार नाही. बुद्ध तिथून सलग फिरत राहिले आणि त्यांनी मनामध्ये एकच विचार केला की जे ज्ञान मला मिळालेलं आहे ते दुसऱ्यांपर्यंत कसं पोहोचू, कोण भेटेल की हा हे ज्ञान लवकर ग्रहण करेल. त्यांनी जेव्हा त्यांना सोडून गेलेले होते तप करायच्या आधी, ते त्या लोकांचा शोध घेतला. त्यातले काही एक आठवड्यापूर्वी एक जण वारलेले होते. त्यानंतर दुसऱ्यांचं त्यांनी स्मरण केलं तर त्यांना माहीत पडलं की आदल्याच रात्री ते आला कालाम म्हणून होते, तेही वारले. मग त्यानंतर त्यांनी जे पंचवर्गीय साधक मिळालेले होते त्यांच्याबरोबर तपश्चर्याला बसलेले होते आणि ते त्यांनी जेव्हा अर्ध्यामधलं तप सोडलं ते उठून निघून गेले त्यांच्या जवळून. आणि मग ते कुठे गेले त्यांना माहीत नव्हतं. पण जेव्हा बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली आणि ते ज्ञान आपण त्या लोकांना दिलं पाहिजे, त्यांनी माझी सेवा केलेली आहे, आणि अशा विचाराने बुद्ध बौद्ध गयेहून सारनाथला आले. सारनाथला आल्यानंतर त्यांनी त्या पाच ऋषींना शोधलं आणि त्या पाच ऋषींना म्हणजे बघा, एवढ्या मोठ्या महान धम्माची सुरुवात सुद्धा जवळजवळ फक्त इनमिन किती लोकांपासून सुरुवात झालेली आहे? पाच लोकांपासून. आणि मग पुढे यांनी जे जुना माल नवीन रॅपर मधून जे पॅक करून देत आहेत आज पण, त्यांनी मग सांगितलं पाच तिथे परमेश्वर. म्हणजे पाच लोक होते, कोण? बुद्धांचे पहिले शिष्य. मग ते पाच होते म्हणून यांनी पाच गोष्टीला महत्व द्यायला सुरुवात केली.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो सम्राट प्रियदर्शी अशोकाय. मित्रांनो, आजचा विषय आपणास कसा वाटला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच अजूनपर्यंत या SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य वाढवा. त्याचबरोबर बेलच्या चिन्हास स्पर्श करून ऑल करायला विसरू नका. त्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. जय भीम, जय रमाई. साधु साधु.